शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या विधिमंडळ गटनेतेपदी आमदार आदित्य ठाकरे यांची एकमतानं निवड करण्यात आली आहे. पक्षाच्या प्रतोदपदी सुनील प्रभू यांची तर विधानसभेच्या गटनेतेपदी आमदार भास्कर जाधव यांची निवड झाल्याचं विरोधी परिष विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी आज सांगितलं. पक्षाची बैठक झाल्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते.
या बैठकीमध्ये विधानसभेच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या गटनेतेपदी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते जे सातव्यांदा निवडून आलेत माननीय भास्कररावजी जाधव यांची निवड सर्व आमदारांनी सर्वानुमते एकमताने केलेली आहे. प्रतोद म्हणून माननीय सुनीलजी प्रभू यांची निवड सर्व आमदारांनी एकमताने केली आणि सगळ्यात महत्त्वाचं, शिवसेनेनं दोन्ही विधिमंडळ जे आहे, विधान परिषद आणि विधानसभा, याचा संयुक्त गटनेता सुद्धा जाहीर केला आहे. या गटनेतेपदी शिवसेना नेते माननीय आदित्यजी उद्धवजी ठाकरे यांची सुद्धा नियुक्ती दोन्ही सभागृहाच्या सभासदांनी एकमताने आज केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये भले वीस असतील तरी ताकदीनं या महाराष्ट्राच्या हितासाठी एक लढण्याचा निर्धार शिवसेनेच्या सर्व आमदारांनी माननीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली व्यक्त केलेला आहे.
महाराष्ट्राच्या विकासासाठी आगामी काळात लढा देणार असल्याचा निर्धार सर्व आमदारांनी व्यक्त केल्याचं दानवे म्हणाले.